amravati शहरात आज नवनिर्वाचित विधान परिषद सदस्य संजय खोडके यांचा भव्य सत्कार करण्यात आला. राजापेठ मित्रमंडळाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि अनेक मान्यवरांनी उपस्थिती राहून त्यांचा सन्मान केला. चला पाहूया सविस्तर अहवाल.
नवनिर्वाचित विधान परिषद सदस्य संजय खोडके यांचा amravati राजापेठ मित्र मंडळीच्या वतीने जंगी सत्कार करण्यात आला. शपथविधीनंतर प्रथमच अमरावतीत आगमन झाल्यानंतर सायंकाळी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संजय खोडके यांचा पारंपरिक पद्धतीने दुपट्टा, मोत्यांची माळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सत्कार समारंभात राजापेठ मित्र मंडळाचे सदस्य अमृत मुथा, धर्मेंद्र मुणोत, पन्नालाल ओस्तवाल, गिरीश मरलेचा, महेंद्र गुगलिया, अशोक बंबोरिया, अनिल सुराणा, मानकचंद ओस्तवाल, नरेश कंठालिया, राजेश बुच्चा, प्रकाश बोकडिया, इंदर सुराणा, रमेश साबरदा, सुदर्शन चोरडिया, प्रकाश बैद, महेंद्र भुतडा आणि अजय दातेराव यांनी संजय खोडके यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. संजय खोडके यांनी यावेळी आपल्या मनोगतात सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि आपल्या नव्या जबाबदारीबाबत कृतज्ञता व्यक्त केली. त्यांनी समाजसेवेच्या माध्यमातून लोकहिताची कामे प्राधान्याने करणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमादरम्यान उपस्थित नागरिकांनी संजय खोडके यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नवनिर्वाचित विधान परिषद सदस्य संजय खोडके यांचा अमरावतीत झालेला जंगी सत्कार हा लोकभावनेचे प्रतिबिंब आहेत. त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी त्यांना शुभेच्छा. अशाच अधिक महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.